नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Agnipankh Classes Murud या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थ्यांनो, 20 तारखेला 20/1/2024 रोजी आपली जवाहर नवोदय विद्यालयाची परीक्षा होणार आहे. तर या परीक्षेसाठी जाताना आपली पूर्वतयारी म्हणून तुमच्यासाठी हा छोटासा व्हिडिओ मी घेऊन आलेली आहे. तर या व्हिडिओमध्ये आपल्याला काय बघायचं आहे, तर जी उत्तरपत्रिका आहे या उत्तरपत्रिकेमध्ये असलेला आपला रोल नंबर, त्यानंतर कॅन्डिडेट म्हणजेच विद्यार्थ्याचं नाव कशा पद्धतीने आपल्याला लिहायचं आहे, त्यानंतर पाठीमागे जे आपल्याला गोल करायचे आहेत हे गोल आपण नेमके कुठल्या पद्धतीने करायला पाहिजे, या सगळ्यांची छोटीशी आणि महत्त्वपूर्ण माहिती मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर सगळ्यात अगोदर तुम्हाला ही जी उत्तरपत्रिका दिसतीये ही एक नमुना उत्तरपत्रिका मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. हे जे पेज आहे हे पृष्ठ क्रमांक 1 आहे, ठीक आहे. हे पहिलं पान आहे आणि हे पाठीमागचं जे दिसतंय ते पेज क्रमांक 2 आहे. तर विद्यार्थ्यांनो, यामध्ये जे पेज क्रमांक 1 आहे सुरुवातीला आपण हे बघूयात. इथं तुम्हाला अनुक्रमांक म्हणजेच रोल नंबर दिसतोय, ठीक आहे. तर हा जो रोल नंबर आहे हा 7 अंकी असतो. तर या 7 अंकामध्ये तुमचा रोल नंबर जो काही असेल, समजा माझा रोल नंबर आहे 453 245 1, ठीक आहे. या पद्धतीचा माझा रोल नंबर आहे. तर हा रोल नंबर मी सगळ्यात अगोदर न चुकता आणि कुठल्याही प्रकारची खाडाखोड न करता व्यवस्थितपणे लिहून घेतलेला आहे. असाच रोल नंबर तुम्हाला तुमच्या हॉल तिकीटवर जो असेल त्या पद्धतीने कुठल्याही प्रकारची खाडाखोड न करता लिहायचा आहे. त्याच्यानंतर विद्यार्थ्याचं नाव असणार आहे इथं बघा, अभ्यर्थी का नाम बडे अक्षरों में. याचा अर्थ असा आहे की विद्यार्थ्याचं जे नाव आहे ते नाव इंग्लिशमध्ये आणि कॅपिटल लेटर बडे अक्षरों में, म्हणजे आपल्याला हे जे नाव आहे ते पूर्णपणे कॅपिटल लेटरमध्येच लिहायचं आहे. म्हणजे कुठल्याच प्रकारचं दुसऱ्या लिपीतलं लेटर आपल्या या नावामध्ये चुकूनही जाता कामा नये आणि खाडाखोड इथं अजिबात चालत नाही. तर हे नाव आहे बघा प्रिया. नाव लिहित असताना व्यवस्थित एकाच लाईनमध्ये अक्षराची साईज 1 असायला पाहिजे, आपली फॉन्ट साईज. त्यासाठी अगोदर तुमची प्रॅक्टिस चांगल्या प्रकारे व्हायला पाहिजे. तुम्ही आणखीन उद्या आज 2 दिवस चांगल्या प्रकारे प्रॅक्टिस करू शकता. बघा नाव आहे प्रिया, तर प्रियाचा पी कॅपिटल असेल, आर कॅपिटल असेल, PRIYA या पद्धतीचं हे प्रिया नाव असेल. त्याच्यानंतर वडिलांचं नाव आहे राम, प्रिया राम, RAM. या राममध्ये सुद्धा पूर्ण लेटर कॅपिटल असणार आहेत आणि सरनेम आहे काळे, KALE. ठीक आहे विद्यार्थ्यांनो, या पद्धतीने तुम्हाला तुमची फॉन्ट साईज एकसारखी आणि तुमचं जे नाव आहे ते पूर्ण एका रेषेत आणि कॅपिटल लेटर्समध्ये पाहिजे. ठीक आहे, हा रखाना झाल्यानंतर याच्या पुढे इथं काहीही करायचं नाहीये. जर तुमचं नाव मोठं असेल तर तुम्ही सुरुवातीला तुमचं नाव, मग तुमच्या बाबांचं आणि मग तुमचं आडनाव हे असं व्यवस्थितपणाने ह्या बॉक्सच्या बाहेर न जाऊ देता लिहायचं आहे. त्यानंतर खालचा जो रखाना दिसतो तुम्हाला, ठीक आहे, पिता का नाम, इथं सुद्धा बडे अक्षरों में असंच लिहिलेलं आहे, म्हणजे वडिलांचं नाव तुम्हाला कॅपिटल लेटर्समध्ये लिहायचं आहे. हे खूप सोपं जाणार आहे कारण वरच आपण लिहिलेलं आहे. मग इथं लिहिणार फक्त आपण राम, RAM आणि काळे, KALE. ठीक आहे, या पद्धतीने आपण हे पेज एवढंच भरणार आहोत. त्याच्यानंतर बघा इथं तुम्हाला काही महत्त्वपूर्ण सूचना दिलेल्या आहेत. ह्या सूचनाचं तुम्ही काटेकोरपणाने पालन करायचं आहे. पहिली सूचना आहे की तुम्हाला परीक्षेमध्ये केवळ बॉल पेनचाच यूज करायचा आहे. कुठल्याही प्रकारचा जेल पेन, शाई पेन, पत्ती पेन वगैरे जो आहे तो यूज करायचा नाही. त्याच्यानंतर जो बॉल पेन आहे तो तुमचा ब्लॅक किंवा ब्ल्यू कलरचा असायला पाहिजे. रेड, ग्रीन, पिंक असे वेगवेगळे बॉल पेन आपण आता मार्केटमध्ये बघतोय, पण आपल्याला फक्त काळा आणि निळा दोनच कलर्स वापरायचे आहेत आणि तो सुद्धा बॉल पेन असायला पाहिजे, जेल पेन असता कामा नये. त्याच्यानंतर दुसरी जी सूचना आहे ती आहे की जे आपण गोल करणार आहोत ते गोल पूर्णपणे करायला पाहिजे. म्हणजे कुठल्याही प्रकारचा अर्धवट गोल किंवा गोल बाहेरच्या रचनेपर्यंत त्याची जी काही आपण डार्क करतोय ते डार्क केलेलं जे आहे ते त्या गोलच्या बाहेर जाता कामा नये. त्याच्यानंतर आहे की प्रत्येक वेळेला जे 4 गोल दिलेले आहेत त्या 4 गोलमध्ये एका प्रश्नाचं उत्तर एका वेळेला गोल केल्यानंतर आपल्याला तिथे कुठल्याच प्रकारचा खाडाखोड किंवा काहीच ऑप्शन नाहीये. तिथं एक वेळा गोल केलं तर ते परफेक्ट तेच गोल असायला पाहिजे. त्याच्यानंतर बघूयात आपण दुसरं पेज. हे जे खालचं आहे इथं तुम्हाला कुठल्याही प्रकारची म्हणजे रंगरंगोटी किंवा कुठल्याही प्रकारचा डॉट चिन्ह असलं काहीही करायचं नाहीये. ह्या उत्तरपत्रिकेवर तुमचा रोल नंबर, तुमचं नाव, वडिलांचं नाव याच्या व्यतिरिक्त काहीच लिहायचं नाही. खूप विद्यार्थी कुठंतरी इथं स्वास्तिकचं सिम्बॉल काढतात, ओमचा सिम्बॉल, कुठलं तरी एखादं फूल वगैरे काढून हे असं केलं जातं. तर हे असं काही करायचं नाही. किंवा जे काही तुमचं काम आहे उत्तरपत्रिकेचं ते कच्च्या कामासाठी इथं तुम्हाला कुठंच काहीही करता येणार नाही. बघूयात आता सेकंड पेजवर आपल्याला काय करायचंय ते. आता तुम्ही हा जो रोल नंबर लिहिलेला आहे हाच रोल नंबर, ठीक आहे, लक्षात ठेवायचा, हॉल तिकीट जवळ ठेवायचं. आणि इथं तुम्हाला हे दुसरं पेज दिसतंय, या दुसऱ्या पेजमध्ये इकडं हे जे दिसतंय तुम्हाला इकडच्या बाजूमध्ये आणि इकडच्या बाजूमध्ये दोन मध्ये याचं डिव्हिजन केलेलं आहे, बरोबर आहे, दोन्हीमध्ये ह्याची विभागणी केलेली आहे. तर जो छोटा कप्पा आहे ना इकडचा, इथं तुम्हाला तुमचा रोल नंबर लिहायचा आहे जो आपण पाठीमागे लिहिलेला आहे तो. इथं तुम्हाला तुमच्या प्रश्नपत्रिकेवर असलेला क्रमांक लिहायचा आहे. इकडे तुम्हाला काहीही करायचं नाही. इथं जे काही करणार आहेत ते तुमच्या क्लासवर जे पर्यवेक्षक आलेले असतील हे त्यांच्यासाठी आहे. इकडे तुम्ही बिलकुल लक्ष द्यायचं नाहीये. इथंच काय करायचंय ते आपल्याला करायचंय. बघा आता अनुक्रमांक सुरुवातीला आपण आडव्या पद्धतीने लिहून घेऊ. माझा अनुक्रमांक आहे 453. बघा मी खाडाखोड न करता लिहितेय. 453, 245 आणि 1. ठीक आहे, हा माझा झालाय रोल नंबर. आता याला गोल करत असताना बघायचे, सुरुवातीला माझा 4 हा अंक आहे. ठीक आहे, तर मग आता 4 कुठं आहे बघा, हे बघा इथं दिसते 4. ठीक आहे, तर सुरुवातीला मी हे जे 4चा गोल आहे ना तो पूर्णपणे गोल करून घेणार आहे. लक्ष द्या, गोल कसा करायचंय तुम्हाला, थोडंही बाहेर जाऊ द्यायचं नाहीये आणि रिकामा पण दिसू द्यायचा नाहीये. नंतरचा माझा अंक आहे 5. 5 कुठे आहे बघा, 2 नंबरच्या लाईन मध्ये 5 आहे इथं 4चा खाली. ठीक आहे, मग तुम्हाला त्या 5ला व्यवस्थितपणे गोल करून घ्यायचे. लक्षात राहू द्या, वर्तुळाच्या बाहेर जाऊ द्यायचं नाहीये आणि आत वर्तुळ पण आपल्याला रिकामा दिसू द्यायचा नाही. नंतर माझा क्रमांक आहे 3. तर 3 कुठे आहे हे बघा इथं, व्यवस्थितपणे याला गोल करून घ्या. त्याच्यानंतर आहे 2. आता 2 कुठे आहे हे बघा इथं. हे झाले 2. बघा मी कशा पद्धतीने गोल करते, कुठली घाई गडबड करू नका. रोल नंबर एकदा जर चुकला तर मग आपल्याला खूप पश्चातापाची वेळ येणार आहे, कारण इथं कुठल्याच प्रकारची खाडाखोड चालत नाही. नंतरचा आहे माझा 451. आता मी 4ला गोल करतेय. आपण ज्या अंकाचा अंक बघतोय त्याच्या सरळ खाली रेषेत आपल्याला तो अंक शोधायचा आहे बरं का, नाहीतर तुम्हाला सगळीकडेच परत इथं 5 5 दिसणार आहे, 4 4 दिसणार आहे, वेगळं काहीतरी कराल. बघा मी 5 कुठं रंगवलंय, ह्या 5च्या खाली सरळ रेषेत खाली आले तर इथं मला 5 दिसला, मग मी इथंच ह्या 5ला गोल केलंय. ठीक आहे, आता परत ह्या 1च्या खाली बरोबर इकडे हे बघा इथं 1 दिसला.
आता या पद्धतीने मी माझा रोल नंबर रंगवून घेतलेला आहे. आता आपण 4 रंगवला तर बरोबर 4च्या खाली सरळ रेषेत आपल्याला इथं 4 दिसला. मग आता इथं पूर्ण 4ची लाईन आहे, मग आपण इकडे जायचंय का? नाही जायचं. त्याच रेषेच्या खाली त्याच लाईन मध्ये आपल्याला 4 दिसतोय, मग तिथंच रंगवायचं. पुढे 5 आहे, 5च्या खाली बरोबर आपल्याला यायचंय, त्याच लाईन मध्ये 5 जिथं दिसतोय तिथंच गोल करायचंय. मग परत 3 आहे, 3च्या लाईन मध्ये सरळ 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 खाली यायचंय, जिथं 3 दिसेल तिथं गोल केलाय. बघा नीट लक्ष द्या. परत इथं 2, 2च्या सरळ रेषेत खाली या, इथं 2 दिसला, मी इथं गोल केलं. इकडे पण गोल 2 आहेत, इकडे पण 2 आहेत, पण इकडे कुठेही गोल करायचा नाही, बरोबर त्याच्या खालीच गोल यायला पाहिजे. इथं 4 आहे, 4 पासून सरळ सरळ रेषेत खाली आल्यावर इथं मला 4 मिळाला, मी इथंच गोल केलाय. इथं 5 आहे, 5 सरळ रेषेत खाली आले, इथं मला 5 मिळाला, मी इथंच गोल केलाय. लक्ष द्या, इकडे भरपूर 5 आहेत, इकडे 5 आहे, पण मी इकडे तिकडे गेले का? आपली रेषा सोडायची नाही. परत इथं 1 आहे, 1 नंतर हे बघा इथं मला 1 मिळाला, मी इथं गोल केला. तुमचा जो काही नंबर आहे तो व्यवस्थितपणे इथं लिहून घ्या आणि बरोबर त्याच्या खाली सरळ रेषेमध्ये त्याच क्रमांकाला तुम्हाला गोल करायचा आहे. हा झाला तुमचा बैठक क्रमांक, ठीक आहे, रोल नंबर झाला. आता तुम्हाला एक प्रश्नपत्रिका आलेली असते बघा या पद्धतीची, आणि या प्रश्नपत्रिकेवर तुम्हाला असा नंबर आलेला असतो, तो छापील नंबर असतो, ठीक आहे. आता हा माझ्याकडे मी हाताने लिहिलेला नंबर आहे, तुम्हाला असाच एक छापील नंबर आलेला असतो. हा माझा नंबर आहे 7773977. तो मी अगोदर आडव्या प्रकारे लिहून घेतेय, जसा मी आपला बैठक क्रमांक लिहिलाय बघा 777, ठीक आहे, 3977 हा माझा नंबर आहे. जसं आपण इकडे गोल केलंय तसंच आता इकडे पण गोल करणार आहोत. ह्या 7च्या खाली बरोबर लाईनला इथं 7 आहे, मग मी याला गोल केलं व्यवस्थित. हा विद्यार्थ्यांनो लक्ष द्या, हे खूप महत्वाचं आहे आणि आपल्याला हे या पद्धतीने यायलाच पाहिजे. माझा प्रश्नपत्रिका क्रमांक खूप सोपा आहे, त्यामुळे मला रंगवायला पण खूप सोपं चाललंय. आणि तुम्ही हे लक्ष करायचंय की असा नंबर प्रत्येकाला येत नाही. परत 3 आहे माझं, हे बघा इथं 3 आहे, मला इथं 3 दिसतंय, मी ह्या 3ला राऊंड करतेय. परत 9, इकडे खाली सगळ्यात शेवटी 9 दिसतंय. परत बघा 7, 7 इथं आहे, इथं आले का मी 7 वर, परत 7 आणि नंतर लास्ट पण काय आहे माझा 7 आहे, ठीक आहे. हे एवढं खूप इम्पॉर्टंट आहे, खूप महत्त्वाचं आहे. या पद्धतीने तुम्हाला हे भरायचं आहे. मी हे भरलंय सुद्धा आणि यामध्ये माझी कुठल्याच प्रकारची मी चूक केलेली नाहीये. आता इकडच्या बॉक्सचा विचार तुम्ही करायचा नाही. उत्तरपत्रिकेवर ह्या पेजला पण कुठल्याच प्रकारची घाण करायची नाही. आता इथं सिग्नेचर ऑफ कॅन्डिडेट म्हणजे विद्यार्थ्याची सही असते. एक लक्षात घ्या बाळांनो, जी सही तुमच्या हॉल तिकीटवर आहे किंवा जी सही तुम्ही नवोदयचा फॉर्म भरताना केलेली आहे तीच सही तुमची इथं असायला पाहिजे. सहीमध्ये बदल होता कामा नये. ठीक आहे, माझी प्रियाची सही मी अशी केलेली आहे बघा, तर माझी इथं सुद्धा हीच साईन राहणार आहे, प्रिया म्हणून. तर आता आपण बघूयात हे Answer sheet आहे. ठीक आहे, याच्या व्यतिरिक्त तुम्हाला इथं काहीच करायचं नाही. इकडच्या ह्या व्हाईट बाजूवर कुठल्याही प्रकारचं कच्चं काम करायचं नाही. बाकीचं जे ऑदरचं आहे ते तुमचं पर्यवेक्षक क्लासवर जे टीचर असणार आहेत ते टीचर बघून घेतील. आता आपण बघणार आहोत की प्रश्नपत्रिका आपली कशी असणार आहे. विद्यार्थ्यांनो, या पद्धतीची आपली प्रश्नपत्रिका असणार आहे. यामध्ये आपल्याला सुरुवातीचा जो विभाग येणार आहे प्रश्नाचा तो असणार आहे मानसिक क्षमता चाचणी म्हणजेच बुद्धिमत्ता. यामध्ये तुम्हाला एकूण 40 प्रश्न विचारलेले आहेत, विचारले जाणार आहेत आणि या 40 प्रश्नासाठी गुण असणार आहेत 50. लक्षात राहू द्या विद्यार्थ्यांनो, 40 प्रश्नासाठी तुम्हाला 50 गुण असणार आहेत. त्याच्यानंतर 41 पासून तुम्हाला असणार आहे गणित विभाग. आणि या गणित विभागामध्ये तुम्हाला एकूण 20 प्रश्न असणार आहेत आणि हे जे 20 प्रश्न आहेत हे प्रश्न तुम्हाला एकूण 25 मार्कासाठी येणार आहेत. त्याच्यानंतर असणार आहेत मराठी विभाग. मराठीमध्ये तुम्हाला एकूण 4 उतारे येणार आहेत. 4 उतारामध्ये प्रत्येक उतारात तुम्हाला एकूण 5 प्रश्न विचारले जातील आणि यासाठी तुम्हाला 25 गुण दिलेले असतील. ठीक आहे, या पद्धतीने तुमची ही प्रश्नपत्रिका असणार आहे. या प्रश्नपत्रिकेमध्ये सुरुवातीचा भाग आहे आपला बुद्धिमत्ता. एकूण प्रश्न असणार आहेत 80 आणि त्यासाठीचे तुमचे गुण असणार आहेत 100. एवढं तुमच्या लक्षात आलं. आता बघा, पहिला प्रश्न आहे आपल्याला जी उत्तर प्रश्नाकृती दिसते यामध्ये आपल्याला पहिली मानसिक क्षमता चाचणी दिसते. यामधील पहिला प्रश्न आपल्याला आरशातील प्रतिमेवर विचारलेला आहे. ठीक आहे, तर आता यामधील जे उत्तर आहेत बघा, पहिला प्रश्न तुम्हाला उत्तराचं ऑब्झर्व करायचंय आणि याचं उत्तर मला डी मिळते. या प्रश्नामधील पहिल्याचं उत्तर मला <coughs> डी मिळते. तर आता हा पहिला प्रश्न आहे आणि उत्तर माझं डी आले म्हणून मी या डी ला राऊंड करणार आहे. बघा, राऊंड करत असताना व्यवस्थित राऊंड करायचं आहे तुम्हाला या पद्धतीनं. आता डी उत्तर हे कन्फर्म आहे म्हणून मी डी केले. परत तुम्ही कन्फ्यूज झालात, तुम्हाला बी आहे असं वाटतंय तर त्यावेळेला तुम्ही याला रॉंग करू शकत नाहीत किंवा या बी ला पण गोल करू शकत नाहीत. जर तुम्ही इथं एक गोल केला तर हेच उत्तर तुमचं निश्चित धरलं जातं. इथं कुठल्याच प्रकारची खाडाखोड चालत नाही. त्यानंतर बरीच मुलं काय करतात, इथं 2 ला राईट करतात, इथं असं काहीतरी रॉंगचा सिम्बॉल करतात, मग इथं काहीतरी डी ला परत गोल करतात, मग परत डी कॅन्सल झालं मग ए ला गोल करतात. असं जर तुम्ही काही घाण केलं तर ही उत्तरपत्रिका तुमची स्वीकारली जात नाही, तुम्हाला कुठल्याच प्रकारचे मार्क्स दिले जात नाहीत. त्यासाठी विचार करून उत्तराचं गोल करा. कुठल्याही प्रकारची टीक किंवा कुठल्याही प्रकारचा सिम्बॉल या उत्तरपत्रिकेवर येता कामा नये.
ठीक आहे, आता हा दुसरा प्रश्न आहे माझा आणि माझ्या दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर येतंय ए. तर मी डोकं शांत ठेवून आणि व्यवस्थितपणाने हे एचा गोल करतेय. घाई गडबड करायची नाही, अजिबात परीक्षेला घाबरायचं नाही. आपण नेहमी जशा परीक्षा देतो ना त्याच पद्धतीने कॉन्फिडन्सली तुम्हाला या परीक्षा द्यायच्या आहेत. माझं तिसऱ्याचं उत्तर येतंय बी, मग मी या बीला अशी व्यवस्थित गोल करतेय. बघा मी कन्फ्यूज होत नाहीये, त्यामुळे माझं सगळं व्यवस्थित गोल येतंय, मला असं वाटत पण नाहीये. चारचं माझं उत्तर येतंय सी, मग मी सी करणार. आणि असा मध्ये डॉट वगैरे अजिबात ठेवायचा नाही, गोल करत असताना व्यवस्थित गोल करा. परत माझं पाचचं उत्तर येतंय बी, मग मी हे बी करणार. ठीक आहे विद्यार्थ्यांनो, तुम्हाला कसं गोल करायचंय हे लक्षात आलंय, उत्तरपत्रिका कुठल्या पद्धतीने ठेवायची हे लक्षात आलंय ना? तर या पद्धतीची तुमची उत्तरपत्रिका असणार आहे. तुम्हाला याच पद्धतीने स्वच्छ, व्यवस्थित, सुंदर आणि कॉन्फिडन्सली पेपर लिहायचा आहे. सगळ्यांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. तुम्ही छान अभ्यास करा, तुमच्या वर्षभर केलेल्या मेहनतीला चांगलं यश येवो एवढीच माझी ईश्वरचरणी प्रार्थना आहे. आणि तुम्हा सगळ्यांना मी ऑल the best म्हणते उद्याच्या परीक्षेसाठी. सगळ्यांनी व्यवस्थित छान पेपर लिहा आणि आमचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. भेटूयात आपण परत दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद.